परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 3 मे. परमार्थाच्या आड प्रपंच येत नाही. परमार्थ प्रपंचाच्या विरोधात आहे असा सामान्यतः समज आहे. तसाच ग्रह करून घेऊन लोक परमार्थाकडे पाहतात. जणू काही संसार आणि परमार्थ हे जीवनाचे दोन स्वतंत्र आणि परस्पर विरोधी भाग आहेत आणि हे दोन्ही एकाच वेळी साधणे शक्य नाही. पण खरे तर अर्जुनाच्या निमित्ताने सर्व संसारी तसेच कर्मरत असणाऱ्यांनाच भगवंतांनी भगवद्गीतेत उपदेश केला आहे. अर्जुनाच्या मनामध्ये युद्धप्रसंगी कर्तव्य कर्माचा त्याग करण्याचेच विचार येऊ लागले होते, पण भगवंतांनी त्याला कर्मसन्यास सांगितला नाही. अर्जुन तर म्हणत होताच की कशाला हे युद्ध, त्याच्या योगे मी पापाचाच भागीदार होईन. स्वकीयांचा वध करून प्राप्त झालेले रक्तलांछित राज्य काय कामाचे आणि त्याद्वारे मिळणारे भोगही मला नकोत. भगवंत अर्जुनाला म्हणू शकले असते की तू आता परमार्थाच्या योग्य भूमिकेवर आला आहेस, खरेच चल, आपण एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊ, साधना करू. पण प्रत्यक्षात त्यांनी स्वधर्मकर्म करीत असतानाच मोक्ष संपादण्याचा उपाय सांगितला. याचा स्पष्ट अर्थ आहे की प्रपंच आणि परमार्थ हे एकमेकांपासून वेगळे नाहीत. समर्थ देखील म्हणतात, संसार त्याग न करिता, प्रपंच उपाधी न सांडिता, जनामध्ये सार्थकता विचारेची होय. संसारात असतानाच परमार्थाकडे ओढ पाहिजे. ज्ञानोबांच्या म्हणण्याप्रमाणे असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. हा वेग कशाने प्राप्त होतो तर अंतःकरणात तशी प्रेरणा असेल, तशी भावना असेल तर. बुद्धीने समजून उमजून निश्चयाने त्या दिशेने वाटचाल केली तर. सामान्यतः संसारी मनुष्य आपण परमार्थाच्या विपरीत टोकावर किंवा तीरावर आहोत असे समजतो. म्हणतो की माझ्या ठिकाणी किती कामक्रोधादी विकार आहेत, असे जीवन तर परमार्थासाठी अनुकूल नाही, त्यामुळे मी परमार्थी होण्यात मोठी अडचण आहे. नदिया गहरी नाव पुराणी किसविध उतरू पार. ही भवनदी किती खोल आहे, ती ओलांडून पैलतीरावरील परमात्म्याकडे जाणे या देहरूपी नौकेला अतिकठीण आहे. परमात्म्याकडे आता कशी जाऊ असे मीराबाई म्हणतात.
तसेच प्रपंचात राहून परमात्मप्राप्ती ही फारच दुस्तर गोष्ट आहे, त्यापेक्षा प्रपंचच बरा, तोच सुख नैव करू असे म्हणून आपले घरदार, पैसा अडका, मुले बाळे यातच रमून राहतो. जर काही थोडा देवधर्म करत असेल तर प्रपंचाच्या डागडुजीसाठीच करतो. त्याला वाटते परमार्थ ही दुसऱ्या तीरावरची गोष्ट आहे, त्यापेक्षा आपले प्रापंचिक जीवन सफल करण्याचाच प्रयत्न करू. प्रथम समजले पाहिजे की परमार्थ जीवनातील कोणत्याही गोष्टींच्या विरोधात नाही. संसार असला म्हणून बिघडत नाही. असोनी संसारी जिव्हे वेगू करी असे Dnyaneshwar maharaj म्हणतात. जिभेच्या ठिकाणी या परमार्थाचा वेग असला म्हणजे झाले. हरिमुखे म्हणा म्हणजे मुखाने प्रेमाने नाम घ्या. एखादी कृती करण्यासाठी त्यामागे जी प्रेरणा किंवा आवेग लागतो त्याला ज्ञानोबा वेग असे म्हणतात. असा वेग निर्माण होण्यासाठी मनाचे, बुद्धीचे सहकार्य पाहिजे, जिज्ञासा पाहिजे, जाणण्याची तीव्र ओढ पाहिजे. मग परमार्थ प्राप्तीच्या आड प्रपंच किंवा संसार येत नाही, येणार नाही. अर्थात हे घडण्यासाठी सद्गुरूंची संगती, मार्गदर्शन अत्यंत आवश्यक आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.